आता आपल्याला महादेवापाशी जायचं. आतमध्ये एक महादेवाची पिंड आहे.
म्हणजे ह्याच्या आतमधून जायचं का आपल्याला?
हा, ह्याच्यातून जायचं.
हां,
आतमध्ये विहीर आहे मोठा, पटांगण असंच पटांगण आहे, पण वरनं झाकलेलं आहे ती, पूर्ण झाकलेलं आहे.
असंच पाठव, पूर्ण झाकलेलं आहे म्हणजे.
काय झालं, काय भानगड झाली, काय काय माहिती काय असेल, पण कशाला कोण हे धरायचं हळूचे पण हा.
हां,
बरोबर.
पण आहे ना रस्ता बरोबर?
अहो रस्ता असाच या की
अरे बाबाला माहिती की.
हो हो
महादेवापाशी तुम्ही तुम्ही तू का भेटा.
हो, वेयचं म्हणजे डेंजरच काम आहे लई. स्वागत आहे तुमचं परत एकदा एका माझ्या नवीन आणि भन्नाट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहे पोथरे या ठिकाणी. तर तिथं जायचं कारण की तिथं एक मंदिर आहे प्राचीनकालीन, म्हणजे मस्त आहे, बघण्यासारखं आहे. तर तिथं जाणार आज आम्ही, लोकेशन पाहणार आहे कसं आहे तिथलं आणि काय आहे. त्याच्यानंतर चिकलठाणच्या साईडला जाणार आम्ही लोकेशन पाहण्याचं, जिथं सैराटचं चित्रीकरण झालं होतं. तर मित्रांनो, अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. चला मित्रांनो, भेटूयात मंदिरामध्ये. तर मित्रांनो, फायनली आपण इथं पोहोचलेलो आहे. माझ्या पाठीमागे बघू शकता. आतमध्ये गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखविलंच कसं आहे मंदिर. खूप सुंदर आहे मित्रांनो, प्राचीनकालीन टाईप त्याचं बांधकाम झालेलं आहे मित्रांनो. आता तर दुपारचे साडेबारा झालेले आहेत मित्रांनो. बघूया कसं लोकेशन आहे आणि इथं शूटसाठी ओके आहे का, बघूया आतमध्ये जाऊन मित्रांनो. तुम्हाला पण दाखवतो मी कसं आहे. अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर मित्रांनो, हे बघू शकता माझ्या पाठीमागे असं खालती पाणी पण आहे मित्रांनो. करमाळ्यापासून जास्त लांब नाही आहे, करमाळ्यापासून सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावरती हे मंदिर आहे मित्रांनो. बघू शकता माझ्या पाठीमागे. तर मित्रांनो, आपल्याला आतमध्ये जाऊन बघायचं, तिथं खालती जायचं मित्रांनो. तिथं थोडंसं पाणी पण आहे. मित्रांनो, हे मंदिर खूप मोठं आहे, जवळजवळ एक दीड एकराच्या आसपास हे मंदिर आहे. हे माझ्या पाठीमागचा भाग, हे मंदिराच्या पाठीमागचा भाग आहे. पुढचा भाग अजून आपल्याला बघायचा बाकी आहे मित्रांनो. खूप मोठं मंदिर आहे. इथं आतमध्ये गुफा पण आहेत. हे माझ्या पाठीमागे बघू शकता का, इथं अशा सर्व गुफा आहेत, तिथं मोठमोठ्या गुफा आहेत आणि बघू शकता तुम्ही, खूप असं मोठं मंदिर आहे मित्रांनो. बघूया पुढच्या बाजूला जाऊन काय बघायला भेटेल अजून.
मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे, तुम्हाला जर दर्शन करायचं असेल तर एक भुयार आहे इथून, त्या भुयाराच्या आतमध्ये जाऊन आपल्याला दर्शन करावं लागतं.
तुम्ही हा या हळूच या.
दहा दहा किलोमीटरच्या अंतरावरती भुयार आहे मित्रांनो. अजून कुणालाच माहित नाही भुयार कुठं निघतंय कुठं नेमकं. तर मित्रांनो बघूया आपण आतमध्ये जाऊन कसं आहे भुयार आणि महादेवाचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला भुयारातून आतमध्ये जायला लागतं.
हा
खूप असं विशिष्ट मंदिर आहे मित्रांनो.
आता आपल्याला महादेवापाशी जायचं. आतमध्ये एक महादेवाची पिंड आहे.
म्हणजे ह्याच्या आतमधून जायचं का आपल्याला?
हा ह्याच्यातून जायचं आतमध्ये विहीर आहे मोठा पटांग, असंच पटांगण आहे पण वरनं झाकलेलं आहे ती पूर्ण झाकलेलं.
हा, असंच पाठव, पूर्ण झाकलेलं आहे.
या की बघू.
म्हणजे किती खोल, किती खोल आहे आतमध्ये हे?
शिवय ही खोलीला कमीत कमी पाच सात पाच सात पायऱ्याचं दोन चार टप्प येतं.
हा, दोन चार टप्पे आहेत का?
हा आणि ते आत पाहायचं मग काय नाही, अंदा लाईटची सोय नाही, फक्त तिथंच महादेवापाशी तेवढी.
आतमध्ये लाईट बीट आहे, अंधार दिसतो सगळा. होय, मग दिसेल का आतमध्ये?
हो आपल्याकडे मोबाईलच्या आहे बघू ना आपण लाईटी.
ठीक आहे ठीक आहे, चला चला, माहिती सांगा तुम्ही कसं आहे ते. हे बघा मित्रांनो, असं जाता जायला लागतं आपल्याला खाली. डेंजर काम आहे मित्रांनो लय खूप. ही किती लांब आहे हो?
हाय हे आले जवळ आले, अजून एक टप्पा जायचं ना.
होय का?
हा फक्त वरती लागण ह्याच्यावर लक्ष ठेवा तुम्ही.
हा हा हा, हे येतंय का तुला?
अलीकडं आतमध्ये लाईटची सोय सोय व्यवस्थित आहे, भीतीची काय कारण नाही, नवीन लोक भेटतेच.
ये हळूहळू. हा होय ना? नाही आता भीती वाटणारच की हो.
हो
आता यायचं आतमध्ये आम्ही म्हणतोय मंदिर तर इथं काय दिसत नेमकं आहे कुठं?
फक्त वरती लाग ना ह्याच्यावर लक्ष ठेवा
हा हा हा.
फक्त येताना व्यवस्थित. हो ह्या का आता ही आणि ही ही जे रस्ता तुम्हाला वरती गेल्यावर मी ही आतलं किती फिरून निघतो आणि कसं येतो आता तुम्ही आता मोबाईल केल्याबद्दल तुम्हाला तर माहिती देतो.
हम्म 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 हम्म
तुम्ही जरा अंदाज ठेवा.
हा हा.
हे गणपती बाप्पा
हे गणपती बाप्पाचं.
वरती फक्त वरती लागून घ्यायचं नाही फक्त.
हम्म.
हे खालती काय आहे?
आता आता मंदिरच लागलं ना.
होय
हं, आता मंदिर लागलं.
मित्रांनो, आम्ही आपण खूप खाली आलेलो आहे आणि आता इथं मंदिर आहे, बघूया. खतरनाकच आहे की राव. माणसं येतात आतमध्ये मनाची इथं.
हो, मग सगळं भजन कीर्तन गावातली आपली सकाळ थोडीशी व्यवस्थापक म्हणजे आपलं चिंतन करते बसते.
होय ना? फॅन बिन बसवलेला आहे
हा तुमच्यासारख्या एका माणसाने पंखा दिला आपली.
आहे ना?
अरे वा, आपली माझी देव
दोनच मिनिटं मामा. हे महादेवाचं मंदिर.
आणि त्या देवळीचं ना ती सात घोटच्यावर म्हणजे सूर्यनारायण म्हणजे जवळ काढा फोटो त्यावरचा, म्हणजे ती सक्सर वरण तिथं आली पाहिजे.
मग आतमध्ये
वरून अं, हे का भुयार आहे मंदिरात लाईट यायला?
हा असं नाही वर आणले खाली.
नाही नाही, वरून देवावर उजेड पडायला भुयार आहे का?
आता ही
भुयाराच्या आतमध्ये आपण दर्शनासाठी महादेवाच्या आलेलो आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, खूप असं आतमध्ये यायला लागतं मित्रांनो. मंदिर तर वरती तुम्हाला कुठं सापडणार नाही, भुयाराच्या आतमध्ये येऊनच तुम्हाला दर्शन घ्यावं लागेल मित्रांनो. तर अजूनपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. बघूया अजून दुसऱ्या ठिकाणी पण जायचं आहे दर्शनासाठी. मित्रांनो पहिली जी पूजा व्हायची त्या टायमाला हे होम केला जायचा इथं मित्रांनो. बघू शकता किती मोठा असा होमचा हा एरिया आहे. तर जवळपास किती मोठा होम होत असेल इथं मित्रांनो. आता आम्ही आतमधूनच जाऊन आलो मित्रांनो, भुयारात आतमध्ये दर्शनासाठी जायला लागतं मित्रांनो. तर अजून असंच काही इथं मूर्ती आहेत, त्यांचे पण दर्शनासाठी आतमध्ये जायला लागतं मित्रांनो. खूप डेंजर मंदिर आहे आणि खरंच बघण्यासारखं आहे मित्रांनो. आतमध्ये जाऊन बघूया आपण अजून काय काय माहिती आहे आणि कसं आहे मंदिर. अजून पण खूप आम्हाला माहिती मिळाली नाही. भुयार आहे तिथं, माझ्या पाठीमागे दिसत असतील तुम्हाला का सगळे भुयाराचे नियोजन आहे इथं. बघू मित्रांनो आतमध्ये जाऊन. दिसतंय का आतमध्ये? अंधार आहे का आतमध्ये का नाही? तीनशे चारशे वर्षापूर्वीचं मित्रांनो हे मंदिर आहे. दर्शनासाठी भुयाराने जायला लागतंय मित्रांनो. असं तुम्ही मंदिर कुठे पाहिलं नसेल आजपर्यंत.
शाळेतले पोरं आहेत.
हो
आ?
हा सावकाश तुम्ही येऊ. हा
हळू रे. शाळेतले पोरं आहेत नाही का इकडं?
सगळे बारकाली आता आमचं नातू हिचं असतं का नाही, तुम्हाला असं मोबाईल सुद्धा लागून दिलं नसतं त्यांनी.
हम्म. बरं इकडं काय आहे बरं? हे अंदा हे इकडं
तीच माझं तुम्ही इकडे या, बाहेर फक्त खाली बाहेर येतं काय पाय पेट असं खाली लाईट लावा आधी वर्षी
बॅटरी लावर इकडं दा पुढं चल.
पुढं लावा या ह्या काही हॉल असतो दात पण गाठी भेटी नाही त्यांच्या.
ह्याच्या आतमध्ये
मग काय देवाचं जिथं ना असं दिसतं ना तिथं मूर्ती म्हणायचं.
हा
हे ह्या काही बाहेर तिथे बुट चालतं ह्या काही.
हे बुजलंय वाटतं.
इथून या खाली जातात.
हम्म हेच ना कुठं जाईल हे सांगता येत नाही आम्हाला पण, आम्हाला पण नाही सांगता येत.
अ बापरे.
फक्त खाली बाहेर बघायचं हे असं असं आता दाखवलं असं
हा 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 डेंजरच काम आहे राव लय.
बाहेर तिकडं इकडे इकडे जायचं आपल्याला इकडं हिचवर या ना महादेवाकडे जायचं म्हणून आपण
इकडं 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 काय अजून? हम्म हम्म
हे इकडून दे मग असं
काटे बाबा तिथं.
नाद नकोय जायला,
नाही महादेव आहे बाबा पाहायला तर मिळेल ना आपल्याला. असं कसं मी मी आहे ना पुढं, तुम्ही काय घाबरता एवढं?
पडलंय ते सगळं.
अहो या बघायला आलो देवाला मंडळी तर देव बघून घेऊ. या या
पलीकडचा एक बाबा भुयार आहे ना.
काय झालं, काय भानगड झाली, काय कळलं नाही तुझं. काय असेल पण कशाला कोण करायचं हळूचे पण बरोबर
हा पण आहे ना रस्ता बरोबर?
अहो रस्ता असा या की
अरे बाबाला माहिती की.
हो हो
महादेवापाशी तुम्ही तुम्ही तुका भेटा
हो वेयच म्हणजे डेंजरच काम आहे लय.
या आता कसं
बाबाच आहे.
पूर्ण अंधार आहे बाबा, कसा होईत?
मग दिवसा अंधार म्हणजे हे अंधाराचच ना, इथं कोणाची तकलीफ नाही पाहिजे असं इथे.
हा हा लय जुनं मंदिर दिसतंय अहो हे.
काय सांग हे आलेले ह्या
हे बघा मित्रांनो, का तीनशे चारशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे मित्रांनो. आतमध्ये खूप आधी भुयारात आलेलो आहे. आणि हे बाबा पण बघा आमच्या सोबत आलेले आहेत मंदिर बघण्यासाठी. दर्शन आमचं झालं, खाली गेलो महादेवाला. तर इकडं काय आहे मामा हे?
हे अशी लोक दर्शना लोक हे आले म्हणजे बसायचे ठिकाण आतमध्ये बसणारी आता जी काय आपली अशीच का आलेली आराम करण्यासाठी आलेली.
पण आता कोणी तर बसत नाही वाटतं. तर मित्रांनो फायनली आम्ही बाहेर त्याच्यातून आलेलो आहे. असं वाटत होतं कुठंतरी चुकलोच आतमध्ये, कारण एवढा अंधार बाबा बाबा अशी भीती वाटते मित्रांनो. कधी आलात ना नक्की एकदा याच तुम्ही, तुम्हाला कळण जुन्या काळातली मंदिरं कशी आहेत आणि कशी आतमध्ये बांधलेली आहेत. खरंच कमाल आहे मित्रांनो. करमाळ्यापासून सात ते आठ किलोमीटरच्या अंतरावर पोथरे गाव आहे मित्रांनो. तिथं येऊन तुम्ही हे मंदिर पाहू शकता. नागोबाचं असं मंदिर आहे. पुढचं फायनली आपलं हे लोकेशन बघून झालेलं आहे. बघूया खतरनाक असं लोकेशन आणि खतरनाक असं दर्शन आहे मित्रांनो बघण्यासारखं. कधी आलं तर अवश्य भेट द्या आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा झाला ते. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. भेटू अशाच एका नवीन मंदिरासोबत आणि तोपर्यंत जय महाराष्ट्र.